नमस्कार मंडळी, तर कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मजेतच राहा. तर स्वागत आहे आज आपलं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज वार आहे सोमवार. तर रुद्रांश नेहमीसारखं लवकरच उठला आणि उठून मग आंघोळ वगैरे केली. आज शाळेचा 3 दिवसानंतर पहिला दिवस. तर म्हटलं सकाळीच म्हणत होता की आई आज शाळा आहे ना, म्हटलं आहे आहे. तर मग आंघोळ वगैरे केली आणि आवरले. आणि पहा हे काम आहे ना रोज रुद्रांशच असतं बरं का, तोच करतो, पण मी कधी शूट वगैरे नाही केलं त्याचं. पण त्यालाही आवडतं असं पूजा वगैरे करायला किंवा इथं देवाऱ्याचं आवरायला. तर त्याला मी म्हटलं अरे बाळा घे आवरून. तर बघा आंघोळ झाली आणि लगेच कामाला लागला. तोपर्यंत मी पीठ वगैरे मळत होते. तर म्हटलं थोडंसं त्याचा पण व्हिडिओ घ्यावा. आणि मग तो स्वतःहून मला म्हटलं आई माझा पण एखादा व्हिडिओ घे ना ग मी असं करताना. तर म्हटलं चला घ्यावा एखादा. तर पहा त्याने सगळं केलं व्यवस्थित, सगळं खाली घेतलं अगोदर आणि सगळं क्लीन केलं, सगळं पुसून वगैरे घेतलं खाली देव वगैरे, आणि व्यवस्थित त्यानेच सगळं ठेवले पहा. आणि तो रोज करतो ना असा, तर त्याला आता काही गोष्टी सांगायला वगैरे नाही लागत, तो त्याच्या मनाने बरोबर करतो कसं असतं तसं. तर हेच सवय राहते मुलांना हळूहळू ना. तर मीच म्हणत असते त्याला नेहमी की अरे बाळा कर बरं देवपूजा, घे देवपूजा करायला. तर बघा आता कसा टीका वगैरे लावतोय. आणि त्याचं पाहून आहे ना सईची पण मधी मधी लुडबुड लुडबुड चालूच होती. तिचं पण असते मग दादा करतोय ना तर मग मला पण करू दे, पण एवढंच का करतात दोघं पण. तर मी अगरबत्ती त्याला लावून दिली आणि नंतर सईनी पण केलं, दादानी पण केली पूजा. पहा आपली सई <laughs> कशी स्माइल देती. तिला पण आवडतं बरं का, म्हणजे ती पण त्याला मदत करीत असती. आणि एकदा ह्याच मदतीमध्ये ना मी एक विठ्ठल आणि रखुमाईची आपली छान अशी एक छोटीशी मूर्ती आणली होती बरं का मार्केटमधून. तर हे दोघांची चालली होती वाटतं भांडण भांडण की मी करतो मी करतो क्लीन. तर त्याच्यात आहे ना ती मूर्तीच पडली आणि फुटली. तेव्हापासून ऋदू लय घाबरायचा, म्हणायचा आई मी नाही करणार पूजा, मी नाही करणार. तर म्हटलं जाऊ देवाला, करत जा करत जा. तर पहा अशी छान अशी पूजा केली आहे, दोघांनी मिळून मस्त अशी पूजा केली. रुद्रांशनी पण नमस्कार केला तर लगेच सई पण असा नमस्कार करते. तर आज आहे भेंडी. तर भेंडी धुवून निथळायला ठेवली होती मी छान, तर ती चांगली कोरडी झाली आहे. आणि मग हे शूट पण आपला रोजच घेतोय, तर त्यामुळे थोडंसं कसं हालतं वगैरे किंवा त्याला एवढं नाही जमत, पण तो ट्राय करतो. मग मी जर काही करत असणार कसं होते, मला पण कधी कधी एका याने जमत नाही ना, तर मग म्हणतो थांब आई मी घेतो.
म्हटलं मग चल घे. आणि त्याने घेतलं ना कसं हिचं पण असतं की मला पण घ्यायचंय. मग नंतर आहे ना तिच्याकडे फक्त कॅमेरा बंद करून द्यायचा, पण ती पण आपली फक्त कॅमेरा चालू करायचा, सॉरी फक्त कॅमेरा चालू ठेवायचा आणि ते सेकंद पाडतात ना ते नाही करायचे. मग ती पण हा आई दिसतीये हे दिसते अशी म्हणत राहती. तर इथं मी आता ना रुद्रांशला टिफिनला देणारे भेंडी, त्याच्यामुळे मग आता भेंडी कट करून घेते. आणि अशीच म्हणजे हिरवी मिरची घालून आपली साधीच करायची. तर भेंडी कट आणि थोडीशीच करणार आहे, जास्त नाही करणार, कारण रात्रीची खीर पण आहे तिथं कोपऱ्यात दिसतंय ना तो टोप, तर एका साईडला मी गरम करायला ठेवली आहे. तर चला आता चपात्या करून घेते. तर हा पहिला एक गोळा असतो तो सईसाठीच राहतो पहिला. मी जेव्हा भाकर असो किंवा आपलं चपात्यांचं पीठ, तिला पहिलं काही असो पहिलं येणार पीठ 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 असं असतं तिचं. तर मग अशीच कणिक मळून ठेवली होती मी, उठल्या आंघोळ झाल्या झाल्या लगेच कणिकच मळली होती, तर चांगली भिजली पण आहे. मी आता काय करते असे गोळे वगैरे करून ठेवते आणि जसं एक एक गोळा मग असा मळून घेतला का मग चपात्या पण कशा चांगल्या होतात ना. तशा पण आधी मला चपात्या जमत पण नव्हत्या, ते कडक व्हायच्या. पण हे ना गहू छान आहेत, कशा आपण चपात्या म्हणजे केल्या तरी छान मऊ राहतात. पण सकाळच्या चपात्या पण संध्याकाळपर्यंत छान एकदम मऊ गुलगुलीत अशा मस्त राहतात. तर घेतल्यात मी आता चपात्या लाटायला. आणि रुद्रांशला भूक लागली होती आणि कालचा व्हिडिओ आला नाही, काल रविवार पण होता आणि काय नाही मुलांचं चाललं होतं, त्याच्यामुळे मी काल काय लई असं शूट वगैरे नाही केलं, जाऊ दे. मग फक्त एक शॉर्ट टाकलं होतं वाटतं, हा आज एखादं शॉर्ट टाकल. तर चला एका साईडला होती खीर गरम, तोपर्यंत चपात्या करून घेते. आणि ऋतूला भूक लागली, म्हटलं आई मला लय भूक लागली, मला लय भूक लागली. त्याला पहिली चपाती झाल्या झाल्या लगेच त्याला पण जेवायला दिलं, कारण मग कसं मुलांचं एकदा भूक मोड झाली का मग तसं उठल्या उठल्या त्याने खाल्ले होते फुटाणे. तर चला आता सगळ्या चपात्या करून घेते. आणि चपात्या झाल्यावरती त्याच तव्यावर मी ना तेल टाकलं, म्हणजे चपात्यांचाच तवा येतो आणि तव्यावरतीच आता भेंडी करणार आहे मी, कारण ना तव्यावरचीच भेंडी म्हणजे थोडीच ते आणि थोडी असली का मग एवढं कढईत वगैरे ना एवढी अशी हे नाही होत अशी सुटसुटीत. तर अशी तव्यावरती पहा तुम्ही केली ना एकदम अशी सुट्टी सुट्टी होती, मोकळी एकदम. तर तेलात मी पहिले जिरे टाकले आणि लसूण वगैरे टाकत असते बरं का, पण आज नाही टाकला, अशी साधीच करते आता. फक्त हिरव्या मिरच्या कापून टाकल्यात आणि त्या थोड्याशा चांगल्या परतून घेते, म्हणजे कसं एखादी मिरची जरी आपल्या दाताखाली आली ना तर मग एवढी अशी तिखट पण नाही लागत, म्हणून तेलात पहिली चांगली परतून घेते.
आणि थोडंसं मीठ टाकलंय मी ना, म्हणजे मला आता सवयच लागली असं मिरची परताय टाकली ना का त्याच्यावरती थोडंसं ना मीठ टाकायचं, म्हणजे त्यातलं थोडंसं तिखटपणा आहे ना कमी पण होतो आणि अशी खायला जरी आली ना तरी काय नाही वाटत खायला, असं म्हणजे एवढी तिखट वगैरे नाही लागत. आणि चांगली अशी परतून घेतली ना तर मग भेंडी पण छान होती. आणि मी शक्यतो ना सकाळच्या म्हणजे अशा ऋतूला द्यायची असेल ना टिफिनवरती तर तव्यावरच करते. चपात्या केल्या ना का त्याच तव्यावरती आपली भाजी जी काय असेल ना थोडीफार तर तव्यावरती होती पण ना. पहा इथं भेंडी मी कापून ठेवली, तर ती त्याच्यामध्ये टाकते आता आणि बसती तव्यावरती. बघा तवा तसा मोठाच आहे ना, त्याच्यामुळे सगळी बसते. आणि उलट अजून पण बघा बरीच आहे. ही अर्धा किलो आणली होती ना मी मार्केटमधून, तर त्यातली फक्त निम्म्यापेक्षा थोडीशी जास्त घेतली. तर आता चांगलं तेलामध्ये आणि मिरचीमध्ये ना चांगलं हलवून घेते, म्हणजे कसं सगळीकडून अशी मिरची वगैरे व्यवस्थित लागेल. तर काय काय करतात अगोदर असे तेलामध्ये पण घेतात परतून आणि मग काढून घेतात आणि मग नंतर परत मीठ मिरची टाकून पुन्हा अशी ही करून घेतात. पण मी डायरेक्ट असंच करते पहिल्यापासून. तर आता पहिलं त्यात पण थोडंसं मीठ टाकलं होतं तेलामध्ये आणि वरून पण परत थोडंसं चवीनुसार आपलं मीठ टाकायचं आणि मग परत व्यवस्थित हलवून वगैरे घ्यायची. आणि काही कसं काही लोक हे नाही करत, झाकण वगैरे नाही ठेवत ना वरती, म्हणजे झाकून वाफ वगैरे. तर मला ना ती सवय, मी काय करते असं म्हणजे मीठ वगैरे आता एकदा पूर्ण सगळे हलवून घ्यायची आणि मग परत आहे ना त्याच्यावरती काहीतरी झाकण वगैरे ठेवायचं. म्हणजे मी शक्यतो पितळीच ठेवते, म्हणजे एक वाफ आपण कसं म्हणतो वाफेवरती, काही म्हणतात की वाफ वगैरे नाही काढत आम्ही भेंडीची कारण कलर वगैरे चेंज होतो असं तसं, पण मला ती सवय पहिल्यापासून. मी ना झाकण ठेवतेच, 5 मिनिटं का होईना ना, पण झाकण असतंच माझं. तर पहा मग झाकण काढल्यावरती बघा अशी झाली, बघा मोकळी पण झाली आहे. काही म्हणतात की झाकण ठेवल्यावरती मोकळी होत नाही, पण बघा आता तुम्हीच. आणि ना ती चांगली ना तव्यावरती चांगली शिजवली ना अशी छान होती एकदम, असं आपण कसं म्हणतो खमंग अशी जरा छान होती एकदम, खालून आहे ना अशी कुरकुरीत पण होती. आणि रुद्रांशला ना अशी भेंडी आवडते पण. तर त्यांना शाळेत सोडून आले, मग आल्यावरती पहिला किचन क्लीन केला.
सगळं घासून घुसून आणि भांडी पण झाली. आणि माझ्याकडं भांड्यांची जाळी आहे <laughs> तर म्हणजे काय, पण ना मला ते आता सवयच लागली ती जाळी वगैरे. मी शक्यतो जास्त पूर्ण घर साफ करायला काढलं ना तर त्या दिवशी नाही का तेव्हाच मी काढली होती, पण मी असंच ठेवते आणि मग नंतर सुकली ना का मग सगळी मानेला लावून टाकायची आणि मग पूर्ण पाणी वायफरनी काढून घ्यायचं असं. तर क्लीन आहे आपला अख्खा किचन वाटा. तोपर्यंत सई इथं मस्तपैकी खेळत होती, एक एक डबा काढ ठेव. आणि मग मला म्हणते, आई तू काम करते ना, मी पण काम काम करते काम. म्हटलं कर, तेवढंच जरा नादवली तर मला पण बरं. तर ना आज बाहेर चांगलं ऊन पडलं होतं बरं का, कडकडीत. सकाळची काहीतरी 11:30-12 झालते. तर मी पाहिलं, म्हटलं अरे आज चांगलं ऊन पडलंय. तर माझ्याकडे ना थोडी ज्वारी होती, मला आज ज्वारीचं दळण करायचं ना, तर म्हटलं चला आता ऊन पडलंय आपलं तर थोडीशी वाळायला टाकते. तर एक खाली आपलं हे गोंपाट होतं माझ्याकडं, त्या गोंपाटावरतीच मी म्हणजे अगोदर ते आथरलं, 5-10 मिनिटं ठेवलं, म्हटलं जरा गरम होईल ना, आणि मग नंतर त्याच्यावरती ज्वारी टाकली. पण ज्वारी जरा जास्तच होती, तर तिथं काही एवढी त्या गोंपाटावरती त्या गोणीवरती एवढी बसली नाही. तर मग मी काय केलं, 2 पराती आणल्या आतमध्ये होत्या, एक एक एका परातीमध्ये थोडी आणि दुसऱ्या परातीमध्ये थोडीशी घेतली. आणि कसं स्टीलची परात आहे ना तर ते लवकर तापते आणि ऊन पण चांगलं कडकडीत होतं बरं का. पण आहे ना काय झालं, मी ज्वारी वाळायला टाकली का तर 10 ते 15 मिनिटातच परत सावली पडली. पण होतं बऱ्यापैकी ऊन यायचं जायचं असं कंटिन्यू राहत नाही ऊन. आणि बोलतात की भाद्रपद महिन्यात भरपूर ऊन असतं, भरपूर ऊन असतं. ह्यावेळी तर काही एवढं वाटलंच नाही ऊन आहे म्हणून. मी तर ठरवलं होतं की आता चांगलं ऊन पडलं ना मस्त तर गोदड्या धुवायला काढूया थोड्या थोड्या. तर बघू आता ऊन पडल्यावरती. तर ना ज्वारी वाळायला टाकली मी सकाळी आणि तास 2 तासांनी ना लगेच पावसाला सुरुवात झाली आणि माझं लक्षच नव्हतं. मी थोडंसं मोबाईलमध्ये पाहत होते आणि सईला झोपत होते. सई झोपली आणि मग माझं काम चालू होतं. तर पाहिलं नंतर तर एवढा असा पाऊस आला होता, रिमझिम रिमझिम होतीच, पण बऱ्यापैकी बरोबर ती पाऊस लागला होता ज्वारीला. तर मी थोडंसं असं हलून सुकायला ठेवली आणि बराच वेळ म्हणजे अशीच ठेवली होती. आणि नंतर मग जरा ऊन पडलं तर मग परत उन्हामध्ये नेऊन ठेवली, तर मग सुकली लगेच ती. आणि म्हटलं चला आता सुकली ना तर लगेच मग मी दळण पण करायला घेतलं. दळण करायला घेतलं मी 4:45 5 वाजता. मग तोपर्यंत चांगली सुकली होती आणि ऊन पण पडलं होतं ना जरा, अर्धा एक तास चांगलं ऊन पडलं होतं. मग 2-3 तास ती चांगली होती बाहेर, त्याच्यामुळं मग बरं झालं वाळली तरी.
मला तर एवढं टेन्शन आलं तर म्हटलं अरे वाळली नाही तर मगच वायाला वगैरे जाते का काय, पण म्हणजे एवढी नव्हती भिजली, वरती वरती उलट बरं आहे, जरा घाण निघून गेली, धूळ वगैरे चांगली स्वच्छ तरी झाली ती. तर मग सई पण उठली होती तोपर्यंत, मग तिला दिला चिक्कू कट करून, म्हणजे चिक्कूच्या अशा खापा करून दिल्या. ती म्हणत होती की मला साल नको, साल नको चिक्कूची. तर तिला म्हटलं खायची साल पण छान असती, चावून चावून खा फक्त. तर मग तिचं काय चालूच असतं सारखं बोलणं, आणि मग आपण जर बोललो नाही ना तर मग लगेच रडायला सुरुवात करते. त्याच्यामुळे तिच्या प्रत्येक प्रश्नाची उत्तर द्यायला लागतात, होला हो करावंच लागतं. तर ते असं चालूच असते मुलांचं. तर ना ज्वारी ना, ज्वारीचं अपगीच म्हणजे आता तुम्ही म्हणशाल उन्हाळा नाही काय नाही काय नाही, मध्येच काय ज्वारी. तर माझं चाललंय जरा वेट लॉस करायचं, वजन कमी करावं म्हटलं. तर त्याच्यासाठी पहिलं पाऊल उचललंय मी, ते म्हणजे वर्कआउट करते मी, म्हणजे व्यायाम करते रोज सकाळचा. 8-15 दिवस झाले केले सुरू, तर ठेवले आज कंटिन्यू तरी. तर मग नंतर म्हटलं आता वर्कआउट तर करतोय आपण, त्याच्यासोबत थोडंसं डाएट वगैरे नाही, पण थोडंसं म्हटलं जरा चेंज, फक्त भाकर, ज्वारीची भाकर खायची असं चाललंय. म्हटलं पाहूया महिनाभर आहे ना जरा ज्वारी खाऊया, कंटिन्यू नाही खाणार ज्वारी, एक दिवस ज्वारी एक दिवस बाजरी, आणि म्हणजे दिवस म्हणण्यापेक्षा सकाळची चपाती, दुपारची ज्वारी आणि संध्याकाळची भाकरी असं. म्हणजे मी ना फुगा सैनी फुगाचा आवाज आला असेल, काय झालं व्हॉइस ओव्हर करते ना तर बड्डेवरून फुगे आणले तर सैनी पटकन फुगा फुटला तो तिच्याकडून, त्या आवाज आला ना, जाऊ दे जाऊ दे फुटू दे. तर म्हणजे खायचं सगळंच, पण खाऊनच आपल्याला वेट लॉस करायचंय. म्हणजे याच्या अगोदर पण मी वेट लॉस केलेलं आहे. माझी पहिली डिलिव्हरी झाली ऋतूच्या वेळी ना, तेव्हा बरंचसं वजन होतं माझं, आता ह्या वजनापेक्षा पण जास्त होतं. तर तेव्हा पण मी 10-12 किलो वजन कमी केलं होतं 3-4 महिन्यामध्ये. तर मग आता म्हटलं परत करूया सुरू. तर ना तेव्हा पण मी असंच म्हणजे वर्कआउट वगैरे करून माझं वेट झालं तर बऱ्यापैकी लॉस. पण आता कसं परत प्रेग्नन्सी सहीच्या वेळी राहिली आणि मग दोन्ही पण सिझर आहेत ना, तर त्यामुळं थोडंसं वेट होतंच. आणि प्रत्येक लेडीजचा हा प्रॉब्लेम आहेच, बऱ्याच जणांना माहीत असं की डिलिव्हरीनंतर वेट वाढतं. आणि तसं पण म्हणजे पहिल्या डिलिव्हरीपेक्षा ह्या डिलिव्हरीच्या वेळी माझं थोडंसं वेट ठीक आहे बा, म्हणजे असं खूप वाढलंय असं नाही काही, तर पण तरी पण मला कमी करायचं आहे. तर आधी मी ना वेट लॉस केलं ना, तर त्याचा एक फोटो मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. तर तुम्हाला इथं एक लावून देईन फोटो, तेव्हा तुम्हाला कळेल की तेव्हा मी ना खूप म्हणजे खूप बारीक झाले होते. लग्नाच्या आधी जेवढी होती का त्याच्यापेक्षा पण बारीक झाले होते. आणि म्हणजे पण असं सगळ्यांना असंच वाटतं की आपण बारीकच असावं, कोणाला असं वाटत नाही की माझी जास्त तब्येत व्हावा किंवा असं ना.
तर पाहूया, म्हणजे करायचं वेट लॉस. आणि मला ना बऱ्यापैकी चांगला अनुभव आहे, मला सगळं माहिती बरं का, काय खाल्लं नाही पाहिजे, काय खाल्लं पाहिजे. पण काय होतं माहिती का, मी जेवढी खादाड आहे ना, म्हणजे मला खादाड म्हणण्यापेक्षा मला खायचा जास्त शौक आहे की असं टेस्टी टेस्टी यमी आणि जास्त बाहेरचं मी खात नाही, पण मला जास्त आवडतं. आणि गोड तर लई आवडतं मला. आणि ही बऱ्यापैकी सगळ्यांना माहिती आहे की. आणि मला कसं ना थोडंसं खाऊन नाही होत, मला आपलं पोटभर व्यवस्थित खायला लागतं. काही असो, पोटभर खाल्ल्याशिवाय माझं पोटच भरत नाही. पण पाहू आता ट्राय करणार आहे. म्हणजे जेवण कमी नाही करायचं, फक्त जेवणात बदल करायचे थोडेसे. ज्वारी आता चालू करणार आहे. तर पाहू म्हटलं ना, कधी निदान दिवाळीपर्यंत ना 5-1 किलो जरी कमी झालं ना तरी ठीक आहे, तेवढं झालं तर बास होईल. आणि माझं असं आहे ना, म्हणजे एकदा लॉस झालं ना वेट लॉस तर नाही पटकन वाढत बरं का, कारण मी आहार एवढं स्ट्रिक्ट नाही फॉलो करत, डाएट वगैरे आपण म्हणतो ना तसं. तर पाहू आता चाललंय, म्हटलं करूयात, कुठपर्यंत चालतंय तोपर्यंत चालून द्यायचं. फक्त गोड जरा कमी करायला पाहिजे, कारण मी गोड आहे ना खूपच जास्त खाते. तर म्हणजे मलाच कधी कधी वाटतं की मी किती खाते. आणि कधी कधी ना हीट पण बाहेर पडते ना, आणि मला जास्त प्रॉब्लेम पण येतात त्याचं, पिंपल्स वगैरे पण येतात. आणि तसं पण माझा चेहरा असा पूर्ण क्लीन, म्हणजे आत्ता तरी ओके ओके, अगोदर तर खूप सारे पिंपल्स वगैरे यायचे. पण तरी काय मला माझ्या तोंडावरती कंट्रोल नाही राहत. तरी पण म्हणजे ठीक आहे माझी तब्येत तरी एवढी नाही आहे, पण आहे बऱ्यापैकी. तर बरंचसं वेट लॉस करायचं आहे आणि ते मी नक्कीच करणार. आणि तुम्ही पण बघशाल की हा तुम्हाला माझा तो फोटो पाहिला ना की लगेच समजेल की हा पहिली ही किती लहान झाली होती. पण आता पुन्हा डिलिव्हरीत जरा जास्तच आणि शक्यतो पोट वगैरे असं आणि होतच आता सिजर नाही नॉर्मलच्या पण डिलिव्हरींना राहतच बरं का पोट वगैरे. पण बऱ्याच जणांना वाटतं की हा पहिलं पोट कमी करावं, आपण पोट कमी करावं. पण मला पोट नाही, मला म्हणजे म्हणजे सगळंच कमी करायचंय, पोट वगैरे, बाकी हात पाय सगळंच. तर चला, रुद्रांश आला होता शाळेतून, मग नंतर त्याला फ्रेश वगैरे केलं आणि वाजले होते 6:15, दळण वगैरे झालं होतं. मग म्हटलं चला लगव हात लगेच आहे ना गिरणीत पण टाकून घ्यावा, कारण कधी कधी लाईटीचा पण प्रॉब्लेम येतो ना. तर पहा इथं लगेच गिरणीमध्ये मी ज्वारी टाकली आणि ना ओल्या राजमाच्या शेंगा लगेच निवडल्या मी, यांनी काल आणल्या होत्या. मग निवडून आहे ना त्या जरा उकडून घेतल्या टोपामध्ये आणि एकीकडं भात लावलाय कुकरमध्ये आणि मसाला पण लगेच काढून घेतलाय भाजीसाठी. तर भाजी फोडणीला टाकते. तर गेले होते मी बड्डेला शेजारी, तर तिकडून आलो, उशीरच झाला होता. तर पहा सईने फूग आणलाय तिकडून.
सॉरी, बड्डेला गेले म्हटलं फुगा तर आणलाच पाहिजे. तर चला, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye.